आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. ब्राझील, रशिया, भारत, चीन, दक्षिण आफ्रिका, इराण, इजिप्त, इथिओपिया, युएई आणि इंडोनेशिया या ब्रिक्स देशांनी आपापसातील आर्थिक विकास आणि राजकीय स्थैर्यासाठी स्थापन केलेल्या ब्रिक्स चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्री या संस्थेचे अध्यक्ष हरवंश चावला यांनी नागपूरच्या प्रियंका शक्ती ठाकुर यांची मानद सल्लागार म्हणून नियुक्ती केली आहे. ही संस्था या मैत्रीपूर्ण राष्ट्रांमध्ये आर्थिक सहकार्याचा एक प्रेरणादायी स्रोत म्हणून कार्य करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था बार्टीनं अनुसूचित जातीच्या यू पी एस सी आणि एम पी एस सी परीक्षांसाठी विशेष अर्थसहाय्य योजना जाहीर केली आहे. या माध्यमातून दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात होणाऱ्या विविध स्पर्धा परीक्षांसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांना एकरकमी आर्थिक सहाय्य दिलं जाणार आहे. अधिक माहितीसाठी बार्टीच्या संकेतस्थळाला भेट देण्याचं आवाहन संस्थेकडून करण्यात आलं आहे. बालविवाह, गर्भलिंग निदान, हुंडाबळी तसंच कौटुंबिक हिंसाचाराच्या प्रकरणात कडक कारवाईच्या सूचना राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी दिल्या आहेत. आज नंदुरबार इथं जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात झालेल्या भरोसा सेलच्या आढावा बैठकीत त्या बोलत होत्या. शासकीय, निमशासकीय आणि खाजगी आस्थापनांमधून कामाच्या ठिकाणी होणाऱ्या महिलांच्या लैंगिक छळाविरुद्ध समित्या कार्यान्वित करण्यात आल्या आहेत की नाही याबाबतचा अहवाल पंधरा दिवसात आयोगासमोर सादर करण्याचे निर्देश देखील त्यांनी यावेळी दिले. क्रिकेट. बर्मिंगहम इथं सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात आज तिसऱ्या दिवशी इंग्लंडच्या पाच बाद तीनशे पंचावन्न धावा झाल्या असून ते पहिल्या डावात अजून दोनशे बत्तीस धावांनी पिछाडीवर आहेत. आज इंग्लंडचा डाव सुरू झाल्यानंतर मोहम्मद सिराजनं जो रूट आणि कर्णधार बेन स्टोक्स यांना लागोपाठ चेंडूंवर बाद करत यजमानांची अवस्था पाच बाद चौऱ्याऐंशी धावा अशी केली होती. दरम्यान महिला क्रिकेटमध्ये आज भारत आणि इंग्लंड दरम्यान तिसरा टी ट्वेंटी क्रिकेट सामना लंडन इथं खेळवला जाणार आहे. पाच सामन्यांच्या या मालिकेत भारतीय महिला संघ दोन शून्यनं आघाडीवर आहे. हवामान. येत्या आठ तारखेपर्यंत विदर्भात दररोज पावसाची शक्यता असून आज देखील अमरावती, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह वादळाची शक्यता नागपूरच्या हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.